सन्माननीय व्यासपीठ, कारण व्यासपीठावर आज सगळे सन्माननीय आहेत, त्यामुळं प्रत्येकाचं नाव घेणं वेळ आपला जाईल, कारण आयुक्त साहेबांनाही अर्जंट एक मीटिंग आहे, त्यामुळे त्यांना थोडंसं जायची घाई आहे. आणि आपण सर्वजण उपस्थित असलेले एक केवळ माझ्या एका निमंत्रणावरती आपण सगळ्यांनी जे काही प्रेम दाखवलं आणि सगळेजण जे उपस्थित राहिलात त्याबद्दल सर्वप्रथम मी आपला सगळ्यांचा आभारी आहे. आत्ताच देशपांडे साहेबांनी सांगितलं की अशा प्रकारचं एक पुस्तक लिहिलं गेलेलं आहे. खरं म्हणजे नागरी सहकारी बँका ज्या आहेत त्यांच्या अडीअडचणीच्या संदर्भात गेल्या वर्षी त्यावेळचे आयुक्त श्री कवडे साहेब आणि अपर निबंधक श्री कोथमिरे साहेब या दोघांनी एक उपक्रम राबवला होता की महाराष्ट्र राज्यातील सगळ्या बँकांना समक्ष जाऊन भेटी द्यायच्या जिल्हानिहाय आणि बँकनिहाय प्रत्येक संचालक मंडळाबरोबर चर्चा करायची, अधिकाऱ्यांबरोबर चर्चा करायची. आणि हे करत असताना अनेक गोष्टी निदर्शनास आल्या. सुदैवाने मला तिथं काम करण्याची त्यांच्याबरोबर संधी मिळाली, त्यांच्याबरोबर महाराष्ट्र राज्यभर मला फिरण्याची, प्रवास करण्याची संधी मिळाली. त्यामुळे प्रवासामध्ये किंवा आम्ही ज्यावेळेला एकत्र असो त्यावेळेला आमचा हाच विषय होत असे की बऱ्याच गोष्टी सहकारामध्ये अनावधानाने होत आहेत आणि अवधान नसल्यामुळं होत आहेत. त्याचवेळी मला सुचलं की आपण एखादं पुस्तक लिहावं आणि त्याला एक अवधानी म्हणण्यापेक्षा आता अष्टावधानी, मगाशी सांगितलं तसं दशावतारीऐवजी अष्टावधानी पुस्तक असं करावं असं मला तेव्हा सुचलं आणि मी ते पुस्तक लिहिण्याचा त्यामध्ये प्रयत्न केला. म्हणजे खरे म्हणजे प्रेरणा कवडे साहेब कोथमिरे साहेबांकडनं आहे. आणि कोथमिरे साहेबांच्या पुस्तक प्रकाशनाच्या वेळेला अनास्कर साहेब तिथं भेटले होते, मागे त्यांची 2-3 वेळा भेट झाली होती, तेव्हाही त्यांनी हा विषय मला सुचवला होता. त्यांनी असं सांगितलं होतं की सहकारी क्षेत्रामध्ये काम कसं करायचं हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे, पण कोणतं काम का करायचं याच्यामागं लॉजिक काय आहे हे बऱ्याच जणांना माहिती नाही, तर असं काही लिहिता आलं तर लिहा अशी त्यांची पण मला सूचना होती. या सगळ्याचाच विचार करून हे पुस्तक लिहिण्याचं जेव्हा मी ठरवलं त्यावेळेला पहिल्यांदा काकांना फोन केला की मी असं असं पुस्तक लिहितोय. त्यावर काका म्हणले की नागरी बँकाच काय, पतसंस्थांच्या बाबतीत देखील हीच परिस्थिती आहे, त्यामुळे तुम्ही नागरी बँका आणि पतसंस्था या दोघांच्याहीसाठी एक समायिक पुस्तक लिहिता आलं तर लिहा, नाही तर दोन्ही सेपरेट लिहा. म्हटलं समायिकच आपण पुस्तक लिहू. त्याप्रमाणे ते पुस्तक दोघांनाही समायिक कसं होईल याचा प्रयत्न त्याच्यामध्ये केला. आणि अर्थात देशपांडे साहेबांबरोबर प्रत्येक प्रकरणामध्ये याच्यावर माझी चर्चा झाली आणि ही चर्चा होत असताना पहिल्या चर्चेपासनं आजचा हा जो काही आपण कार्यक्रम आयोजित केलेला आहे या टप्प्यापर्यंत देशपांडे साहेबांचा मला भक्कम पाठिंबा आपण म्हणतो तसा पाठिंबा असल्यामुळं मी आज हे पुस्तक प्रकाशित करू शकतो. त्यामुळे मी या सगळ्यांचा खरोखरी आभारी आहे आणि सगळ्यांनी आज मला जी काही मार्गदर्शन केलं त्याच्याबद्दल मी निश्चितच त्यांचा आभारी आहे. मला वाटतं की हे पुस्तक नेमकं काय आहे याच्याबद्दलची एक छोटीशी गोष्ट मी 2 मिनिटात सांगतो की एका गावामध्ये रामायणाच्या याच्यावरती सीताहरण हा विषय घेऊन आख्यान चाललेलं होतं आणि या आख्यानाच्या वेळेला कीर्तनकारांचं आख्यान संपल्यानंतर तिथले एक जे श्रोते होते त्यांनी कीर्तनकारांना प्रश्न विचारला की सीता एवढी शक्तिमान होती की तिचं जे शिवधनुष्य रावणाला उचलता येत नव्हतं, पण सीता ते घोडा घोडा म्हणून खेळत होती, अशा शक्तिमान सीतेचं हरण रावणाने केलंच कसं याच्याबद्दल सांगा. तर त्यावेळेला कीर्तनकार जे होते त्यांनी सांगितलं की सीता खरंच शक्तिमान होती, परंतु ज्या क्षणी तिने लक्ष्मण रेषा ओलांडली त्यावेळेला तिची शक्ती जी होती ती हीन झाली, शक्ती तिची कमी झाली. मला वाटतं की थोडंफार हे उदाहरण आपल्या सहकार क्षेत्राला देखील मला वाटतं लागू आहे की आपण बऱ्याच वेळेला संचालक असतील, अधिकारी असतील किंवा पदाधिकारी असतील, नेमक्या आपल्या कामकाजामधल्या लक्ष्मण रेषा कोणत्या आहेत हेच आपल्याला बऱ्याच वेळेला माहिती नसतं. आणि अनेक ज्या सक्षम संस्था आहेत या बऱ्याच वेळेला ज्या काही लक्ष्मण रेषा आहेत त्या ओलांडल्यामुळं अडचणीत आलेल्या आहेत. म्हणजे 10-5 वर्षापूर्वी चांगली संस्था असते पण 5 वर्षात ती अडचणीत आलेली असते, त्याचं कारण कुठंतरी ती लक्ष्मण रेषा त्यांनी ओलांडलेली असते. मला वाटतं अशा अनेक लक्ष्मण रेषा आपल्या कामकाजामध्ये आहेत. त्यातल्या निवडक 8 लक्ष्मण रेषांबद्दल मी थोडंफार लिहिण्याचा प्रयत्न त्याच्यामध्ये केलेला आहे. हे सगळं काम करत असताना मला अनेकांचं सहकार्य जसं मिळालं तसं पुस्तक निर्मिती करताना देखील मला सहकार्य मिळालं. डॉक्टर सुजिता फडके प्रसिद्ध लेखिका आहेत, अनुवादिका आहेत, त्यांनी याचं शब्दांकन करून दिलं. खरं म्हणजे त्या खूप बिझी असतात पण त्यांनी वेळात वेळ काढून हे काम मला तातडीने करून दिलं. त्याच्यानंतर हे जे काही काम आहे हे काम करत असताना खऱ्या अर्थाने मगाशी जसं देशपांडे साहेबांनी सांगितलं की सहकार तसा एक उपेक्षित क्षेत्र आहे आणि सहकाराचं पुस्तक प्रकाशित करायचं म्हणजे त्याला खूप मोठं धारिष्ट्य लागतं. मागच्या 2 पुस्तकांच्या बाबतीत आज कमळपथ संस्थेचे संस्थापक आलेले आहेत तुळपुळे साहेब आणि कमळपथ संस्था यांनी मागच्या 2 पुस्तकाच्या वेळी मोठं धारिष्ट्य दाखवलं होतं आणि ह्यावेळचं धारिष्ट्य हे अनुनाद प्रकाशक जे आहेत रुईकर म्हणून त्यांनी हे दाखवलं. मला वाटतं खरोखरी प्रकाशक देखील सहकार पुस्तकाला मिळलं हे देखील आता चांगली गोष्ट आहे. मला वाटतं त्यांचंही आपण कौतुक करायला पाहिजे. त्याच्यानंतर मला काही प्रकरणांमध्ये मी तेवढा तज्ज्ञ नाही, मी कायद्याचा पदवीधर नाही, त्यामुळे आमचे बँकिंग मित्र वैजापूरकर आहेत, त्यांना मी एक कायद्याच्या संदर्भातलं एक जे प्रकरण आहे तेही त्यांच्याबरोबर मी चर्चा करून त्याच्यामध्येही काही त्यांनी मला दुरुस्त्या सुचवल्या होत्या, त्याही त्याच्यामध्ये मी इन्कॉर्पोरेट मला करता आल्या. तसंच सायबर सिक्युरिटी हा देखील माझा काही फार मोठा विषय नाही, त्याच्यामध्ये आमचे यशदामधले एक व्याख्याते आहेत ते विजय भालेराव, त्यांनी देखील मला त्याच्यामध्ये मार्गदर्शन केलं, त्याबद्दल मी त्यांचा देखील त्याच्यामध्ये आभारी आहे.
आणि टंकलेखन हा जो काही भाग आहे, टंकलेखन असेल किंवा त्याच्यामध्ये थोडंसं अलाइनमेंट्स असतील, याच्यामध्ये आमचे मित्र राजेंद्र पोतनीस आणि कारेकर यांनी देखील मला सहकार्य केलं. आणि साहेबांनी सांगितलं जसं की सहकारी मुद्रणालय जे अजिंक्य मुद्रणालय आहे, सहकारी मुद्रणालय सातारा, यांनी हे पुस्तक छापण्याची जबाबदारी घेतली, त्याबद्दल मी देखील त्यांचा आभारी आहे. मला वाटतं या सगळ्यांच्या प्रयत्नामधनं आज या पुस्तकाची निर्मिती झालेली आहे. अधिकाधिक ते कसं उपयुक्त होईल, अधिकाधिक ते कसं अचूक होईल हे करण्याचा मी जास्तीत जास्त प्रयत्न केलेला आहे. पण आपण सगळेजण जाणकार मंडळी आहात, याच्यामध्ये काही त्रुटी राहिल्या असतील, काही उणीवा राहिल्या असतील तर त्या निसंकोचपणे मला कळवा, म्हणजे पुढच्या आवृत्तीमध्ये याच्यामध्ये मलाही बदल करता येईल. मी हे पुस्तक विक्रीच्या संदर्भात देखील एक नम्र आव्हान केवळ एक व्हॉट्सअप आणि फेसबुकवरती केलेलं होतं, त्याला देखील एक उत्स्फूर्त प्रतिसाद चांगल्यापैकी मिळाला, लोकांनी चांगला प्रतिसाद मला दिला, त्याही लोकांचा मी अत्यंत आभारी आहे. आणि आज हे सगळी मंडळी, तुम्ही आज व्यासपीठावरचे सगळे सन्माननीय या संपूर्ण कार्यक्रमासाठी आलेला आहात, त्याच्याबद्दल मी सगळ्यांचे पुनश्च एकदा आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय सहकार.